मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. ह्यांच्यापैकी फक्त गाय आहे ती विकण्यासाठी. बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची गाय आहे ती, बघून घ्या. तुमचं नाव काय?
आजिम शेख.
आजिम शेख यांचं नाव आहे. हे व्यापारी आहे ना? व्यापार आहे का तुमचा?
हा, व्यापार.
यांचा व्यापार आहे. बघून घ्या, यांच्यापाशी गाय आहे ती. किमती जाणून घेऊया आपण काम.
गावरान माल राहतो.
फक्त ह्यांच्यापाशी गावरान माल राहते गाईचा. बघून घ्या. ह्या गायची काय किंमत सांगायला?
म्हणजे 35 सांगा.
35,000. गाभण आहे का?
गाभण.
कास बघून घ्या मित्रांनो. किती महिन्याची गाभण आहे?
अजून 8 दिवस यायला टाइम आहे जरा.
फक्त 8 दिवस कमी आहे का यायला? किंमत किती सांगा? 35.
35.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल?
होईल कमी.
किती वेळ नाही?
दुसऱ्या.
दुसऱ्या नाही का? तरी दुसऱ्या नाही काय ही?
एक दुसऱ्या नाही, गाभणीचा आहे.
हे दुसऱ्या गाभणी आहे का? जात कोणती आहे? खिलार का?
खिलार आहे.
प्युअर खिलार. दुसऱ्या नाही का ही? हा, ह्याला टाइम आहे का?
8 दिवस टाइम.
8 दिवस. बघून घ्या मित्रांनो, ह्याला पण हा झाला 8 दिवस का टाइम आहे. ह्याची काय सांगायला किंमत?
म्हणजे 40.
40. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. बघा मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. बघून घ्या. ह्याची काय सांगायला ह्या गाईची?
त्याची 35.
गाभण आहे का ही बी?
हा, गाभण.
किती वेळा नाही?
हा.
किती वेळा नाही?
हे दुसऱ्यानं आहे.
दुसऱ्यांनाच आहे का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा.
ही?
एक दुसऱ्यानं गाभण आहे.
ही दुसऱ्यांनाच आहे का? गाभण आहे का?
हा.
किती महिन्याची गाभण आहे?
त्याला 10-12 दिवस टाइम.
10-12 दिवस. याची किंमत?
म्हणजे 41.
41. दूध काढा देते कोणाला बी?
गरीब लय.
बघा मित्रांनो, गरीब आहे, कसा हात घालून देते. गाव आपलं?
खरंच खेडा.
गाव खेडा, तालुका जिल्हा?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
पार्टनर माहित नाही.
हे
गरीब आहे का?
हे तुमच्या आहे का? घाला का सतत युट्यूबवर टाकायच्या, युट्यूबवर.
युट्यूबवर टाका. काय कसं हात घालायचं माझंच राहू दे की.
घाला की गरीब आहे.
काय काय लय गरीब आहे.
नंबर सांगा तुमचा.
9359990503.
हे मालकाने नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून काही खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या.
अमोल सुतार.
तुमचं नाव अमोल सुतार.
अमोल महादेव सुतार.
महादेव सुतार. गाव?
करजखेडा.
गाव करजखेडा.
तालुका जिल्हा धाराशिव.
तालुका जिल्हा धाराशिव. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची गाई आहे ती.
गावरान आहे प्युअर.
प्युअर गावरान, गॅरंटीने जनावर मिळते त्यांच्यापाशी.
गॅरंटी होय.
बघा मित्रांनो, कसला बाजार भरला, एक नंबर.
फुल मोठा बाजार आहे. गुलाल टाकले.
फक्त गाय असते तुमच्यापाशी?
फक्त गावरान गाय, गावरान.
संपूर्ण बाजार पॅक आहे मित्रांनो बैलांचा. काय सांगितले याचे? 45. ह्या जोडीचे? त्या जोडीचे पलीकडचे 90. नंबर सांगा. हा, ठीक. तर मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करून, व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. यांचे 90,000. एकड दात आहेत का सहा सहा आहेत? तर पाहत आहे, सहा सहा दात आहेत. 90,000 सांगतात. व्यवहारात 10-20 हजारचा नक्कीच फरक पडेल. तुम्ही डायरेक्ट फोन करून खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो बाजार.
तर बघू शकता मित्रांनो, जोडी एक नंबर जोडी आहे, बाह्या जोडी आहे. जात कोणची आहे यांची? देवणे. दातीला काय जोडी जुळलेले येते. कोणच्या गाय जोडी आहे? उस्मानाबादचे येते. बघू शकता मित्रांनो, जोडी मोठ्या मापात जोडी आहे, एकच नंबर जोडी आहे. कामाला चालू आहे जोडी, सगळ्या कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. मागून बघून घ्या आपण. कामाची उसाल चालते ते का नाही ते? ट्रॅक्टर, तर ट्रॅक्टर वरती ते बघू शकता. काय सांगता यांची किंमत? 1.60. द्यायची घ्यायची फायनल का होईल? कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. मोबाईल नंबर सांगा आपला.
77670.
77670.
24555.
24555. तर बघू शकता मित्रांनो, जोडी देवणी जोडी आहे, मोठ्या मापात जोडी आहे. संपर्क करू शकता आपण दादांना. बैल जोडी विक्री करू शकता आपण. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
ऊसाची गाडी आपण चालणार.
ऊसाची गाडी पण नेते ती. निब्बर बैल जोडी आहे मित्रांनो, बघू शकता जोडी. गरीब जोडी आहे, मारत नाही ते. फोन बी धरा मित्रांनो, जोडी बघून घ्या. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल का? जोडीचं सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल. तर बघू शकता मित्रांनो, जोडी. जात कोणची आहे जोडीची? देवणी. काय ते दातीला जोडी जुळलेले आहे ते. तर बघून घ्या मित्रांनो जोडी. मोरी जाऊ द्या जरा, जाऊ दे पुढे. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापात जोडी आहे, एकच नंबर जोडी आहे. मागून बघून घ्या.
बघून घ्या मित्रांनो. काय सांगता जोडीची किंमत? 1.60. कामाला चालू आहे का सगळ्या कामाला? बघून घ्या जोडी. एक नंबर जोडी आहे. किंमत वगैरे फायनल विचारू, मोबाईल नंबर घेऊ. थांबा, फायनल काय सांगता द्यायची घ्यायची जोडीची किंमत? तर मित्रांनो, बघू शकता, दोन जोड्या दादाची एक नंबर आहे ती. किंमत वगैरे विचारू. दातीला का दादा जोडी?
हे सहा दात जुळलेले आहेत बैल.
जुळलेले आहे ते.
खोंड आहे ते एकदम चांगले आहेत.
कामाला चालू आहे ते?
कामाला चालू आहे ते, हाणून मारून पैसे द्यायचे.
हाणून मारून पैसे.
हा.
कुठली आहे जोडी आपली?
वैरागची आहे, वैराग.
वैराग. तर बघू शकता मित्रांनो, जोडी एकच नंबर जोडी आहे. कामाला, सगळ्या कामाला चालू आहे. दादा जोडी आहे. काय सांगता जोडीची किंमत?
80,000 रुपये सांगतो.
80,000.
हां.
कामाला चालू आहे, गॅरंटी आहे बैलाची?
गॅरंटी आहे, व्यवहार कमी जास्त करून देऊन टाक.
कमी जास्त होईल व्यवहारात बसल्यावर. मोबाईल नंबर सांगा आपला.
70 20 50 86 46.
70 20 50 86 46. समोरची जोडी आपलीच आहे?
हा, आपलीच.
काय दातीला?
ती पलीकडला चार दात आहे, खोंड आहे ते.
पलीकडला चार दात आहे.
हां.
हे अलीकडला?
ही सहा दात आहे.
ही सहा दात. कामाला झोपलेली आहे ते?
हा, कामाला झोपलेली चाललेली ते.
बैलगाडी.
बैलगाडी कशाला बी चालवा तुम्ही.
कशाला बी चालवा.
नांगर ते.
काय सांगता किंमत?
आता त्याची आपण सांगतो 45,000 रुपये.
45,000 या ह्याची सांगतो का? द्यायची घ्यायची काय होईल फायनल?
हा, कमी जास्त करून आपण देऊन टाकू.
कमी जास्त होईल. ह्याची काय सांगता फायनल?
त्याची सांगतो आपण 40,000 रुपये.
40,000 रुपये. फायनल काय होईल?
कमी जास्त करून आपण देऊन टाकू खरेदी.
कमी जास्त होईल. आपण व्यापारी आहात का शेतकरी आहात?
व्यापारी जाऊ.
व्यापारी आहोत आपण. तर बघू शकता, दोन जोड्या आहे ती खरेदी करू शकता आपण. मोबाईल नंबर दिलेला दादाचा. एक नंबर जोड्या आहे ती दोन, बघू शकता आपण. तर मित्रांनो, आपण मुस्तफा शेट यांच्या दावणीवरती आलो. बघून घ्या, दोन जोड्या आहे ते. किंमत विचारू. चार बैल आहे ते. फिरून दाऊ पाहिला मित्रांनो आपल्याला जोडी. जाऊ द्या पायात, बघून घ्या, कामाला चालू आहे जोडी.
दातीला काय ते दादा जोडी?
सहा सहा ती.
सहा सहा दात आहे ते. कामाला चालू आहे का जोडी?
होय.
समजा कामाची गॅरंटी आहे.
हो.
जोडी बघून घ्या. काय सांगता जोडीची किंमत?
जोडीची किंमत 1.10.
1.10. दात दावा ना जोडीची. दात ते बघून घ्या. काय सांगितली किंमत?
1.10.
1.10. द्यायची घ्यायची काय होईल फायनल?
द्यायची घ्यायची होईल 95.
95,000. कमी होईल का अजून 1-2 हजार काय सौद्याला बसल्यावर?
होय.
सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल मित्रांनो. जोडी बघून घ्या आपण. एकच नंबर जोडी आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
7775935077.
कॉन्टॅक्ट करू शकता आपण. ही जोडी काय दातीला? कडदात करते ते. जोडी बघून घ्या.
दाबलेले.
काय म्हणलो?
चौशे दाबलेले.
चौशाला दाबलेले आहे ते. काय सांगता जोडीची किंमत? 1.10. कामाला चालू आहे. गरीब आहे का जोडी? मारायची कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी.
फायनल काय सांगता द्यायची घ्यायची?
95.
95,000. फिरून दावा ना जोडी. बघून घ्या. 95,000 फायनल सांगाल ते. द्यायची घ्यायची होईल कमी जास्त बसल्यावर, सौद्याला बसल्यावर.
थांबा, मैं फोन लगा तो उसका काय पूछतो, फोन लगा तुम वापस.
फिरवून दाव जोडी.
उसका मोबाईल नाही ना.
देऊ बाबा. कोण गाडी लागायला वाढ.
फोटो काढिंग एक. थांबा आहेत.